हा, जयवंत शिरापूर.
गाव गाव कोणतं? काय प्रा- काय त्रास होता मामा तुम्हाला?
हे खूपच सारखा ठणूकच होता एक बाजू सारखं.
किती दिवसापासून त्रास होता ह्यो?
तीन वर्षापासून.
तीन वर्षापासून त्रास होता.
हा, सगळे दवाखाने केले म्या, काहीच बदल होत नाही.
हा. बर. आता तुम्हाला तुम्ही माझ्याकडे कसे काय आले?
ठेप लागलं मला किंवा इथं डॉक्टरला हे दुखण्याचं कळतं म्हणून तेव्हा तुमच्याकडे आलो मी.
हा. हा. बर. आता अं, यायच्या आधी किती त्रास होता तुम्हाला?
लय त्रास होता.
हा. आता आपण दहा मिनिटाची ट्रीटमेंट घेतली तुमची.
हा, काय लय फ्रेश झाले.
आता किती आराम पडला, किती कसं वाटतंय? तेच झालंय ना?
हा
आता सगळा त्रास बी कमी झाला पूर्ण.
हा, ते काय आहे, कमीत कमी अजून दोन तीन वेळा आलं का की क्लिअर व्हायसारखं आहे समजायचं.
हा. बर. किती वर्षापासून होता ह्यो?
तीन वर्षापासून चालू आहे
दहा मिनिटाच्या ट्रीटमेंट मध्ये किती आराम पडला?
आणि निमाच पाडाय.
निमाच पडला. बर.
मग तिकडे काय गोळ्या द्यायचं ना इंजेक्शन द्यायचं, हे असं हाडकाला हेच नव्हतं ना, अरे असं हेच नव्हतं ना.
हा. बगर औषधाचं अर्ध क्लिअर झालंय दुखणं हा.
हा हा, बिगर औषध
तर दुसऱ्या पेशंटसाठी काय बोलू सांगता मामा तुम्ही?
नाही ना. आता मग एकदम मग मी तर म्हणतो शंभर टक्के राहणारच मग दुःख.
हा ना?
हा हा, एवढ्यातच मला कळालं की मी कराकडे गेलो, मोठ्या दवाखान्यातील कसला तिथे गेलो आणि नुसतं इकडून बघायचं तिकडून बघायचं, पायाकडाचा लांबायचा, गोळ्या द्यायच्या बसा बसा की ना म्हणू लेखे, आणि दिल्या गोळ्या की जा, काहीच होत नाही.
चालेल, धन्यवाद. चालेल. तीन वर्षापासून चाललं होतं का?
तीन वर्षापासून मग तगूनच गेलो मी.
अच्छा.
हा, पण ते काय झालं, ते ही तुमच्या अशी मुलाखत ऐकली संध्याकाळी पोरांनी, आणि मग ते तेव्हापासून मग तुमकाच कवा जातो कवा जातो कवा जातो. मला मी शहराकडे असतो दोन चार, मी काय लक्ष चालूच आपला हळूहळू. आज सकाळी आलो, सकाळी नव्हतो उघडो, आत्ता बी आलो, आता लयच हे झालं जर झाला.
बरं झालं आता.
हां हां, आता फक्त अजून तुम्ही जितक्या बार बोलता तितक्या बार येणार मी.
बरं, आता कसं वाटतं पहिल्यापेक्षा नंतर?
नाही, हा, लय फरक झाला.
लय फरक झाला.
हा, म्हणजे हाडकाला सगळं जिकायचं अंगच मोकळं झालं.
मोकळा झाला.
कुंकळे दुखत नाही आता, फक्त एवढी उशी जागा दुखत नाही, कुंकळे काही दुखत नाही.
ती बी कमी होईल संध्याकाळ उद्यापर्यंत कमी होऊन जाईल.
हा
आता नंतर ह्याच्यानंतर जेव्हा बोलीन तेव्हा या मग, आहे की नाही?
हा हा हा, येईन ना.
बाकी ट्रीटमेंट करू पुढं. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद हा.
हा, धन्यवाद.